त्यानंतर त्यांना अनेक उपाध्या दिली, त्यांना नावाजले जाते. त्याआधी त्यांना दिलेली सर्वात महत्त्वाची उपाधी म्हणजे एक धडाका शिक्षक. शिक्षकांच्या जीवनात शिक्षकांसाठी अनेक उपाध्या आहेत, जसे की शिक्षक हा कोण असतो? शिक्षक हा एक कोण असतो? मोटिवेटर असतो, स्फूर्ती देणारा.
प्रेरणा उदयास आलेली आहे.
ती काय आहे आणि तिचे काम काय आहे? झालेल्या पंधरा ऑगस्ट प्रजासत्ताक दिन,
सिद्धेश्वर विद्यालय कसगी येथील माजी विद्यार्थ्यांनी एकत्र येत शिक्षण, संस्कार आणि सामाजिक परिवर्तनाच्या दिशेने एक आशा पाऊल आशादायी पाऊल उचललेलं आहे. प्रेरणा फोरम प्लॅटफॉर्म किंवा चळवळ शाळेच्या भिंतीपलीकडे जाऊन समाजात सकारात्मक बदल घडवेल अशी आमची आशा आहे. शिक्षण मूल्याधारित नवोन्मेषी शिक्षणाचा प्रचार करणे, विद्यार्थ्यांमध्ये आणि शिक्षणा शिक्षकांमध्ये प्रेरणा निर्माण करणे, ही संकल्पना आमच्या गेट टुगेदर नाईन्टीन नाईन्टी एट बॅचच्या त्यावेळेस संकल्पित केलं होतं काही माझे वर्गमित्र. नंतर प्रेरणा ही संकल्पना.
राईट ना सर? आणि विद्यार्थ्यांच्या आयुष्यात सगळ्यात सोपा विषय कोणता? सगळ्यात सोपा विषय कोणता? करेक्ट, मराठी. आणि सगळ्यात अवघड असा किचकट विषय कोणता?
सायन्स.
मॅथ्स. मॅथ्स मध्ये कुठला? भूमिती. भीती वाटते की नाही? पण आम्हाला भूमिती सरांनी खूप सोप्या शब्दात समजवली. त्यांनी दिलेला एक मूल मंत्र होता, गणित हा अभ्यासाचा नाही तर सरावाचा विषय आहे. गणित हा कशाचा विषय आहे?
अभ्यास.
Correct, thank you. हा मूल मंत्र घेतला आम्ही श्री माशाळे राजा मारुती सरांकडनं आणि त्याचा उपयोग असा झाला की टेन्थमध्ये जे मी मॅथ्समध्ये वीक होते, I could survive very nicely. तर आता या मान्यवरांचा सत्कार करण्याची वेळ आहे. आमच्या प्रेरणा फोरमच्या वतीने हा छोटासा उपक्रम दरवर्षी आपल्या शाळेत साजरा होणार आहे. छान आहे ना?
शिक्षक प्रत्येक वेळी मुलांना प्रोत्साहन देतो, हे इथे करेक्ट नाही झालं, हे असं पाहिजे म्हणतात ना. मग आजचा दिवस आपल्या शिक्षकांसाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी की आपल्या मुलांसाठी खूप खूप चांगले कार्य त्यांच्या हातून घडावे. श्री आर्यन सरांचा सत्कार करण्यासाठी मी respected dais, I request you to please. सगळे आदरणीय रंगमंच, येस सर, आदरणीय रंगमंच. हा सत्कार आहे अगणित तासांच्या अथक प्रयत्नांचा. विद्यार्थ्यांना
मान्यवरांना माझे प्रथमतः नमस्कार. अठरा एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या बॅचच्या सर्व सरांना माझा नमस्कार व thank you सुद्धा. त्यांनी आपल्याला हे प्रेरणा शिष्यवृत्ती देऊन एक प्रोत्साहन आपल्यासमोर ठेवलेलं आहे. त्यातून आम्हाला अनेक काही शिकता येतं. जेव्हा आमचंही गेट टुगेदर होईल, आम्हीही आमच्या सरांचे असंच सत्कार करू व गुणवंत विद्यार्थ्यांना प्रेरणा शिष्यवृत्ती देऊन त्यांचे देखील सत्कार करू.
वतीनं राबवण्यात आलेल्या शिक्षक दिनाचं औचित्य साधून आमच्या या श्री सिद्धेश्वर शिक्षण संस्था संचालित माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाच्या शिक्षकांचा शिक्षक दिनानिमित्त सत्कार समारंभ या ठिकाणी आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या श्री सिद्धेश्वर शिक्षण संस्थेचे सचिव सन्माननीय श्री विठ्ठल बदोले साहेब, संस्थेचे उपाध्यक्ष विजयदादा राजपूत, संस्थेचे संचालक भीमाशंकरांना नंदर्गे, श्रीमान रामामा मोरे या शाळेचे मुख्याध्यापक.
Thank you.
मी बऱ्याच वेळेस इथे शाळेत असताना ज्यावेळेस प्रश्नमंजुषा राहायची त्यामध्ये मी प्रश्न विचारायचा, आर एम सर ज्या वर्गाचे क्लास टीचर आहेत त्या तुमच्या क्लास टीचरचं पूर्ण नाव सांगा. एकाही विद्यार्थ्याला त्यांचं पूर्ण नाव सांगता येत नव्हतं. राजेंद्र मारुती माशाळे सर सांगायचे. अशा या शाळेचे मुख्याध्यापक राजा मारुती माशाळे. आणि गंमत अशी आहे, आमच्या या माजी विद्यार्थ्यांना सुद्धा याची कल्पना नव्हती. सुरुवातीपासून गेट टुगेदर पासून राजेंद्रच लिहायचे. मी म्हणलं कागदोपत्री राजेंद्र नाही राजा आहे. त्या विद्यार्थ्यांची प्रेरणा घेऊन पुढील विद्यार्थी आणि ही प्रेरणा ही जी प्रेरणा त्यांच्यामध्ये निर्माण झालेली आहे त्याची सुरुवातच आमच्या शाळेतून झालेली आहे. थोडस मी एक दोन मिनिट तुमचा वेळ घेणार आहे, कारण आपल्या संस्थेचे सचिव माननीय श्री विठ्ठल बदोले त्यांच्या वडिलांच्या स्मरणात बाकी सर्व गोष्टींना फाटा देऊन त्यांनी एक आमच्या शाळेमध्ये एक समिती नेमलेली होती. जशी आता ही फोरम समिती आहे तशी आमच्या एका त्याला.
प्रेरणा फोरमचं कामच प्रेरणादायी आहे. स्वतः ते उत्स्फूर्त आहेत, त्यांना बघितलं की दुसऱ्यांना प्रेरणा मिळते आणि दुसऱ्यामध्ये प्रेरणा निर्माण करायचं काम अत्यंत प्रामाणिकपणे आणि प्रेरणेने हे लोक करतात. खरंच अत्यंत कौतुकास पात्र आहे. म्हणजे हा जो संस्कार आहे दुसऱ्यांना मदत करण्याचा आणि दुसऱ्यासमोर आदर्श जे आहे त्या आदर्शाचा सत्कार करण्याचा, त्याचं कौतुक करण्याचा आणि त्या माध्यमातून समोरच्या पिढीला संस्कार करायचा, त्याचं रिफ्लेक्शन इथं आम्हाला बघायला मिळालं. तुमच्या शिष्यवृत्ती पात्र विद्यार्थिनी या ठिकाणी म्हणले, आम्ही तुमच्यासारखे सक्षम झालो, यशस्वी झालो, आम्ही सुद्धा पुढच्या लोकांना सहकार्य करू त्यांच्या शिक्षणासाठी. एक चांगुलपणा, म्हणजे चांगुलपणाचं लक्षण आहे आणि चांगुलपणा पेरण्याचा हा जो तुमचा प्रयत्न आहे तो खरंच प्रेरणादायी आहे. कारण आजच्या समाजामध्ये चांगुलपणा कमी होत चाललेला आहे, वक्तशीरपणा कमी होत चाललेला आहे, निष्ठा, सेवाभावी वृत्ती, दुसऱ्यांना मदत करण्या करायची भावना, दुसऱ्याच्या दुःखात सहभागी होणं, दुसऱ्याच्या अडचणीत मदत करणं, ह्या ज्या गोष्टी आहेत या सर्व गोष्टींना तुम्ही परत पुनर्स्थापित करीत आहात आणि या पुढच्या पिढीमध्ये ते अत्यंत प्रेरणादायी आहे. तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे आणि सातत्यानं तुमचं काम चालू असतंय. तुमच्या अठ्ठ्याण्णवच्या बॅचचं आठवण मला रोज होत आहे.
Thank you.
स्वामी गुरुजी रोज गावातून घरी संध्याकाळी जात असताना आता घर रोडला केलोय. सिद्धेश्वर विद्यालयाची बोर्ड बघितलं की यांची आठवण होते, त्या बॅचची आठवण होते आणि अगदी मनापासून एक चांगलं आपण काहीतरी शाळेला केलं पाहिजे या भावनेतून त्यांनी केलं, ते खरंच बोर्ड खूप सुंदर झालेलं आहे.
Thank you.
जाता येता आम्हाला आठवण होते. त्याच्यानंतर परत त्यांनी आले पंधरा ऑगस्टला आम्हाला असं असं करायचं आहे, शिष्यवृत्ती द्यायचं आहे. मी म्हणलो हे सोर्स म्हणजे यांचं स्तोत्र जे आहे ना, यांचा उत्साह जो आहे ते कमी होण्यासारखं नाही, वरचेवर वाढून जाईल. म्हणजे खरं कौतुक तुमचं करावं लागेल शिक्षकांचं. यांच्या बॅचला शिक्षक लोक खूप चांगले होते वाटतं.
Right sir.
<laughs> त्यांनी खूप चांगलं शिक्षण, शिकवण, संस्कार या बॅचवर केलेले असतील आणि सातत्याने या विद्यालयाला ते न विसरता विद्यालयाची आठवण काढतात, विद्यालयाच्या प्रगतीमध्ये सहभागी होण्याचा प्रयत्न करतात, चांगले चांगले उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करतात आणि प्रत्यक्षात राबवतात. तर वर्षातला आता हे तिसरा कार्यक्रम. मी म्हणलो खूप चांगली गोष्ट आहे. आता तुमच्याकडून आम्हाला प्रेरणा घ्यायची आता पाळी आली का असं वाटून मला आता. तर खूप चांगलं काम केलं आणि तुम्ही ज्यांना ज्यांना मदत केला त्या आमच्या विद्यार्थिनी तुमच्या फोरमचं, आमच्या विद्यालयाचं नाव तरी करतीलच, तुमच्या फोरमचं सुद्धा नाव करतील हा विश्वास या निमित्तानं मी व्यक्त करतो. नक्की चांगलं यश त्यांनी संपादन करतील भविष्यामध्ये. त्याच्यामध्ये सुद्धा आमच्या शाळेतले स्काउट गाईडचे, खेळाचे, त्याच्यानंतर आता ते रानभाज्या भाजीपाल्याचं बी म्हणजे ते सुद्धा तिथे लिहिले बघा, धाराशिव जिल्ह्यात सर्वाधिक वृक्ष लागवड करणारी शाळा, तीन हजार पेक्षा जास्त वृक्ष या वर्ष दीड वर्षामध्ये आमच्या शाळेमध्ये आम्ही लावलेलो आहोत. आणि मी तुम्हाला आज खात्री देतो त्याच्यातलं पंचवीसशे झाडं तरी आपण जिवंत ठेवू. गेल्या म्हणजे कलेक्टरच्या आवाहनानुसार पाचशे एकावन्न झाडं आपण या ठिकाणी लावलं. आकडती हे पूर्ण वनराई केलेलं आहे आपण. घनवृक्ष, वृक्ष घन ना, त्या योजनेतून तिकडं पलीकडे घेतलेलं आहे. आणि ते भाजीपाल्याचं जे एक स्पर्धा होती जिल्ह्यापर्यंत गेलो, आम्हाला राज्याचा पुरस्कार मिळायला पाहिजे होता, पण राज्याचे लोक आलेच नाहीत. पण जे जे आले ते ते कौतुकच केले. शंभर पैकी शंभर गुण आमच्या शाळेला मिळाले. आणि आज या म्हणजे क्रीडा शिक्षकांच्या माध्यमातून अनेक लोकांना मुलांना नोकऱ्या लागलेल्या आहेत, त्याचा फायदा झालेला आहे. आणि एक क्रीडा क्रीडेमध्ये सहभागी घेतल्यानंतर मुलं सुद्धा अगदी रांगड्या व्यक्तिमत्वाचे, त्यांचे स्वभाव जे असतंय सगळ्यांना मिळून जुळून म्हणजे संकुचितपणा कमी होऊन एक संघटितपणा आणि संघभावना त्यांच्यामध्ये निर्माण होते. असे अनेक उपक्रम आहेत या ठिकाणी. मग ते आपले शिष्यवृत्तीचे सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा आमचे मुलं आलेले आहेत, तालुका पातळीवर आलेले आहेत. विज्ञान प्रयोगशाळेमध्ये तालुका पातळीवर आमचं म्हणजे मुलगा प्रथम आलेला आहे. अनेक उपक्रम या खेड्यामध्ये राहून, या टोकाच्या गावात राहून सुद्धा आमच्या शाळेमध्ये अनेक उपक्रम आम्ही राबवितो आणि ते सर्व यशस्वी करण्यामागं आमचा शिक्षक वर्ग आहे. आज शिक्षक दिनी तुम्ही मुख्याध्यापक व भाऊसाहेब गोपाळराव पाटील त्यांना दत्तू पाटीलच म्हणतात, त्यांचं बी असंच आहे. फार लोकांना बीजी पाटील म्हणजे कोण असं लक्षात येत नाही. भाऊसाहेब त्यांचं नाव आहे, चोपड नाव दत्तू पाटील आहे. त्या दोघांना आपण पुरस्कार दिला, त्यांचा सन्मान केला, त्याबद्दल मी आपले सुद्धा प्रेरणादायी फोरमचं, प्रेरणा फोरमचं सुद्धा आभार मानतो. दत्तू पाटलाचं काम बाते कम काम ज्यादा, आणि त्यांच्या कामामध्ये प्रामाणिकपणा असतो. भरपूर वेळ या विद्यालयाला जर कोण देत असतील, एक बसवराज कुंभार आणि एक दत्तू पाटील, पूर्ण वेळ देऊन काम करणारे हे लोक आहेत.
आणि दत्तू पाटीलाच्या प्रामाणिकपणामुळे त्याच्यावर एक जबाबदारी आम्ही सोपवलेली आहे. त्यांनी खूप मोठी भेट, खूप मोठी मदत आमच्या संस्थेला होणार आहे. ती योग्य वेळी आम्ही डिक्लेअर करू. आणि हे केवळ त्याचं संपूर्ण श्रेय या शिक्षकाला जाईल असं मी आजच तुम्हाला नम्रपणे सांगू इच्छितो. कारण कामामध्ये प्रामाणिकपणा असला ना, थेंबे थेंबे तळे साचे म्हणतात ना, तसं अशा पद्धती अशा पद्धतीनं सातत्यानं तुम्ही जे काम करत आहात, अत्यंत प्रेरणादायी काम करत आहात, तुम्ही नक्कीच कौतुकास पात्र आहात. आमच्या संस्थेकडून, आमच्या विद्यालयाकडून, आमच्या सर्व सहकार्याकडून तुम्हाला ज्या ज्या वेळेस जी जी मदत पाहिजे ते सर्व तुमच्या प्रेरणा फोरमला मिळेल. आणि आपण सातत्यानं हे काम आपण पुढे न्यावं. आमच्या शुभेच्छा, आमच्या सदिच्छा, आमचे आशीर्वाद तुमच्या पाठीमागे आहेत. ही भावना व्यक्त करून परत एकदा आपण या ठिकाणी आला, कार्यक्रम घेतला, शिक्षकांचा सत्कार केला, आमचा सुद्धा सत्कार केला, त्याबद्दल आपले धन्यवाद मानून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आता स्वामी सर आणि बनुरे साहेब म्हणल्याप्रमाणे प्रेरणा फोरम गेल्या तीन महिन्यात, तीन चार महिन्यापासून हा त्यांचा तिसरा कार्यक्रम आहे आणि त्यांच्यामध्ये एवढी उत्साहाची झलक आहे, काहीतरी आपण शाळेसाठी करावं. आणि सचिव साहेब आता म्हणल्याप्रमाणे येणाऱ्या जाणाऱ्याला प्रत्येक व्यक्तीला त्यांची आठवण होत आहे. म्हणजे तर बोर्डवर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या बॅच करून, त्यामुळं त्यांचं कार्य अत्यंत कौतुकास्पद आहे. त्यांनी असंच विद्यार्थ्यासाठी त्यांचा उपक्रम चालत राहावा. आणि मे मध्ये किंवा गेल्या वर्षी जे गेट टुगेदर झालं, पाच गेट टुगेदर झाले, त्या पाच पैकी या बॅचची आठवण प्रत्येक माजी शिक्षकांना आणि आजी शिक्षकांना त्यांनी स्मरणात राहावे असे असे उपक्रम घेतलेले आहेत. त्याबद्दल त्यांचे सर्वांचे धन्यवाद देऊन अध्यक्षांच्या परवानगीनं हा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो.